हुंदाई कंपनीची रुपये एकोणीस लाख पन्नास हजार रुपये किमतीची क्रेटा कार चोरी करणाऱ्या आरोपितास काळेपडळ पोलीस स्टेशन तपास पथकाने बेड्या ठोकून केली धडाकेबाज कामगिरी. काळेपडळ पोलीस स्टेशन गुन्हे रजिस्टर नंबर पाचशे अडतीस दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे दाखल गुन्हा नोंद असून नमूद दाखल गुन्ह्यातील चोरीस गेले वाहन आणि आरोपित इसम याचा शोध घेण्याकामी पोलीस स्टेशन हद्दीत पन्नास ते साठ सी सी टी व्ही कॅमेरे तपासणी करून आणि पोलीस अंमलदार शाहिद शेख यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने यातील आरोपित इसम यास नमूद चोरीस गेलेल्या हुंदाई कंपनीची क्रेटा मॉडेल असलेली कारसह पालखी मार्ग, गौरी हॉटेलजवळ, महमंदवाडी, पुणे येथे मिळून आला असता त्यास त्याचे नाव आणि पत्ता विचारला असता त्यांनी त्याचे नाव आदित्य अरविंद ससाने, वय वर्ष चोवीस, धंदा ड्रायव्हर, राहणार केतकेश्वर कॉलनी, लेन नंबर चौदा, काळेपडळ, हडपसर, पुणे, मुळगाव, मुक्काम पोस्ट, तालुका करमाळा, सिंचननगर बायपास रोड, जिल्हा सोलापूर असे सांगितले. तसेच त्याच्या ताब्यात असलेली हुंदाई कारच्या कागदपत्रांची मागणी केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली आणि त्यामुळे आरोपीस कारसह ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन येथे आणले असता त्याच्याकडे अधिक तपास करून पोलीस खाक्या दाखवत त्याने गाडी चोरी केल्याची कबुली दिली आणि सदर कार चोरीबाबत काळेपडळ पोलीस स्टेशन गुन्हे रजिस्टर नंबर पाचशे अडतीस दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन दोन याप्रमाणे गुन्हा नोंद आहे. तरी नमूद आरोपी यास गुन्ह्यात ताब्यात घेण्यात आलेल्या असून गुन्ह्याचे तपासादरम्यान आरोपीने दिलेल्या निवेदनामध्ये खालीलप्रमाणे एकूण एकोणीस लाख पन्नास हजार रुपये किमतीची हुंदाई क्रेटा कार ही चोरी करून नेलेला मुद्देमाल हा आरोपीकडून हस्तगत करण्यात आला असून तो खालीलप्रमाणे. पोलीस स्टेशन गुन्हे रजिस्टर नंबर अकरा काळेपडळ पोलीस स्टेशन गुन्हे रजिस्टर पाचशे अडतीस दोन हजार पंचवीस, किंमत एक रिपीट किंमत एकोणीस लाख पन्नास हजार. हस्तगत मुद्देमाल चारचाकी हुंदाई कंपनीची ऑटो क्रेटा कार क्रमांक एम एच बारा वाय एस ब्याण्णव साठ, एकूण एकोणीस लाख पन्नास हजार रुपये किमतीची हुंदाई कंपनीची क्रेटा कार ही नमूद आरोपीकडून हस्तगत करून काळेपडळ पोलीस ठाण्याकडील गुन्ह्यातील चोरीस गेले वाहन हे उघडकीस आणले आहे. सदरची कामगिरी डॉक्टर राजकुमार शिंदे, पोलीस उपायुक्त परिमंडळ सहा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त अतुल कुमार नवगिरे, हडपसर विभाग पुणे, मानसिंग पाटील वरिष्ठ पोलीस निरीक्षक काळेपडळ पोलीस ठाणे यांच्या सूचनेप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक विनायक गुरव आणि तपासी अंमलदार पोलीस हवालदार प्रवीण काळभोर, संजय बागल, दाऊद सय्यद, प्रतीक लाहीगुडे, पोलीस अंमलदार शहीद शेख, अतुल पंधरकर, सद्दाम तांबोळी, महादेव शिंदे, नितीन ढोले, विशाल ठोंबरे, लक्ष्मण काळे यांच्या पथकाने करून प्रशंसनीय कामगिरी केली आहे.